तू काय करते?
जोरात. हे बघ, हे तुळशीचे मंजुळ आहेत ना देवाला वाहिलेल्या, हे आता सुकल्या, मग आता ते फेकून नाही द्यायचे आपण. ह्याचं काय करायचं, ह्याच्यातलं ना हे मंजुळामधलं बिया असतं ना, ते काढायचं आणि असं हे बघ, हे कसं भरून ठेवलं बरणी, असं भरून ठेवायचं. मग पावसाळ्यात, पावसात पाऊस पडेल ना, मग तेव्हा कुंड्यांमध्ये थोडं थोडं बी टाकायचं. मग असं छान छान तुळशी येतात. मग कोणाला पण तुळस लागली का आपल्या इथले घेऊन जातात. समजलं का? हे बघ, आता तुला दाखव का बी कसं निघते.
म्हणून एवढे छान होते.
हे असं वरचं वरचं काढून टाकायचं. हे आता ह्याच्यात बी निघाला, तुला दाखवतो. खूप बारीक असतं ना ते, दिसत नाही आपल्याला एवढं. हे आता
मैं तो नहीं देखती.
हे बघ, हे बारीक बी आहे, किती बारीक आहे ना हे. मग हे बाबांनी पण काढून ठेवलं ह्याच्यात. मग बघ, ह्याच्यात भरून ठेवायचं मग असं छान झालं ना. एवढं बी आहे तुळशीचं, किती बारीक आहे ना. आपल्याला काय वाटतं मोहरीचं आहे लाल लाल, पण हे मोहरी नाही, हे तुळशीचं. ह्याच्यात भरून ठेवायचं, उगी थोडं थोडं टाकायचं. एवढं छोटं बी एक टाकलं तरी एक तुळस येते.
आई, मग कोणा आलं ना, त्याच्या तुळशीचे पिक्चर बनवायचं आणि इकडे चिपकून टाकायचं.
हा, तुळशीचं नाव.